काय झडतीच झाले. मी आगळगावात होतो ना, आगळगावात साप पण घावला नाही, वेळ गेला, घरात होता. कुणी गंड वर येत आहे? तुमचा जीव तडपडालाय त्याच्या पलीकडे माझा जीवाची तडपड होऊन तर काही कुणीकडे ह्याच्यावरून जाऊ का? जाळी का टाकल्या ह्याच्यावर? अरे अरे अरे, मासच खायला आलंय ना, अडकून पडलं. मामा, एखादी कात्री आहे का? काय वाईट अवस्था आहे.
मगाशी जरा हलत होतं, नंतर फोन लावला तुम्हाला, काय झालं ना, पाकच बुडाले खाली.
घ्या बघू अलीकडं. I I, जाळी जरा.
आपण जरा जाळी सोडता का इथल्या कडची? या कडच्या कडच्या सोडा जरा इकडल्या. जरा धरा, मी सोडतो.
सोडा.
कारण त्याशी इकडे येणार ना आता. वड लागले तिकडे.
काय संपली?
काहीतरी चांगलं होते ना. मासं खायला जातो ती कोपरं कोपरं जरा सोडा येते इकडे. आता इकडे सोडा कोपरं सगळं.
धामीनच आहे का?
कात्री घेऊन तू ये. बहुतेक याचा कार्यक्रम झालाय
झालाय का?
असं वाटतंय.
नंतर परत येऊन बघतो ती लय वळवळताना बघायला गेला हाणला आणि बघतो लय वळवले, मग येऊन बघितले मी. मग लगेच फोन लावला तुम्हाला.
लावला पण झालं. भया ओढून धर आणि एक काम कर. माझा मोबाईल तुझ्याकडे आहे ना?
हाय हाय की.
तार आहे ना चांगली?
तर हाय नेलं नाही जरा आड्याला वडा की.
जरा आड्याला वड भैया.
वडा घ्या. अजून तोडा लागते काय?
थांब, थांब, थांब. थांब, मी साप अलीकडे घ्यायला.
जाळी जरा इकडे जाळी सोडता काय?
हा, बरोबर, बरोबर, सोडा.
सब तिडा पडला की इकडे. पुन्हा पुन्हा यायला लागलाय.
सारखं मला तर कोण चालतं.
हो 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 हो. तोंडाला हे झाले हो.
काय करायचं काय? त्यांच्या गोट्यात काय झालंय माहिती आहे का?
हम्म.
ते झालंय. माशाची जाळी बाद करते ती साप. शेतकऱ्याचं नुकसान भयानक होतं यानं.
आता काय करायचं? हे आजच कसा काय आला काय कळणार नाही. संपले वाटतं. ती मगाशी हलन झालं तेव्हा मी म्हणलं.
लागलं जरा शेपट हलवायला म्हटल्यावर मी.
हा, हलवाल तिथं वाजून नंतर मग तरी 15 मिनिटं गेली त्यात आणि परत मग म्हणलं ह्याचा कार्यक्रम झालेला दिसतोय, म्हणलं सांगावं काय म्हणलं ह्याने.
सांगूच तर मला
मग आता कवट्यात आले म्हटलं याच म्हटलं या काय काढून टाकायच पाहिजे बघायला तर.
काढा बरं नाही वास उठायचा
तर परत माशांना कसं व्हायचं ते?
त्यांना पहिले चालत नाही.
आणि मी लवकर भेटलीच नाही हो. कशाला लवकर बघतोय आपण?
हा, इकडे कशाला आहे?
ती बघायला आल्यावर मी जेवून उठून बाहेर आलो गारा जातो ना.
ते मासं टाकली की येते ती. आता मी बारकं क्षेत्र आहे त्यात हिरो मगाशी बारकं दोन बघितले.
बर.
मातीत आता शेवाळमधलं पण बसलं होतं. मी आलं तोंड वर काढलं आणि पुन्हा खाली मातीत जाऊन बसलं.
झाला काय? ती मासं खाताना तोंड आ केले तशीच जाळी अडकली.
त्यातनं पास झालं नाही.
काय करायचं तसं असतं, त्याला कुठं कार्यक्रम करायला लागणार आहे बाजूला.
सोड सोड खाली.
या अडकतीला खाली बघून या भैया अडकतीला.
होय होय.
त्यात मासा अडकलो
हा मेले हो. वेळ झाला हो, दुपारी कावा झाली कुणाला टाव.
अहो त्याला त्याच्या हृदयाला लागलाय हो, हृदयाचं काढून बघूया की.
लांबेलाच आहे ना.
धामणच आहे मोठा मोठा.
मग हे मासं काय जाते?
मग मासे याला काय या जागेला त्याला हृदयाला अडकलं.
आमच्या नाळा झाडावर ते बसलंच होतं.
अरे
चोर होतो पोपट.
हो का इथं लागला त्याला धट्ट्या.
अरे ते हाय आम्हाला पहिला पसरला लय लांब वाटले रे, म्हणून कातरून लिहिन परत पसरते कमी पडली पसरल्यावर.
आहे की. ठेवायचं पण काढायचं आहे की कातरून ठेवले की.
आता ते आता अनुभव पहिल्यांदा नाही आपल्याला काय.
काय आपण पहिले ह्यातच आपलं संपायचं.
हे आता आता काय करायचं पुन्हा म्हणलं नाही. एकदा काढली 3 वर्ष जाई काय होत नव्हती. आता काय
नाही संपलं.
तोंड त्यानं हीच केली. ते बुडलंच होतो पाण्यात.
पाण्यातल्या उशीर साप टिकत नाही काय?
नाही ते नाही ही कसं ते
20 मिनिट टिकतोय
हिरोळा कसा काय एवढा असतो?
विरुळा दम धरतोय.
हिरो त्याची ते हीच आहे आणि
अहो, पाण्यातच आहे. मगाशी मी बघितलं तर
होय
चला खोरं कोणतरी घ्या आणि पूर्वी चला गेलाय
गेलाय ना.
त्याचा ओकेच झालाय कार्यक्रम.
हे धरा मोबाईल धरा आणि तुम्ही खांदा कुठे टाकलं तुम्ही?
खोरं आणा. हाय काय हाय काढा, हा काढा, हा काढा ते डबर.
काय जात नाही काय.
जाऊन दे आता काय करायचं त्याला. तसं बेवारीस टाकणं पण चुकीचं आहे भैया. आणि मित्रांनो धामण साप आहे बिनविषारी, जबरदस्त असा मोठा, पण मेलेला होता.
बघितलं असतं मी लगेच मग एकदा.
मासं खाण्यास गेला आणि फसला. कोणी शेतकऱ्याने असे वन्यजीव अडकल्यावर वाचवण्याचा प्रयत्न केला पण काहीही त्याचा हे झाला नाही फायदा. आणि हे शेतकऱ्यांचे खऱ्या अर्थानंच मित्र आहेत साप. बिनविषारी सर्प येतात. उंदरं खाणारं मशन आहे आणि शेतकऱ्यांना सुंदर असं उकरलं. नाव काय मामा तुमचं?
भारत माझे माळी.
भारत महादेव माळी म्हणून आहेत. शेततलाव आहे सुंदर.
किती काढला?
बस.
बस काय? वरून जर माती
वरण जर माती टाका की. मित्रांनो, सुंदर सापाला उशीर तुम्ही पहिल्यांदा हलवलं त्याच वेळी त्याच्या हृदयाला ज्यावेळी असा सापाच्या लागतंय.
पिळं घालत होतो अजून तेव्हा.
पिळं घालतो.
पिळं घालतो.
पिळं घालतो तो थडपडून थडपडून त्याचा जीव गेला. चालतंय, ओढा माती आता दाखला, काय पर्याय नाही. मला ते शिरडून मध्ये घायला आल्यात.